अतिवृष्टीमुळे जिल्ह्यातील पंचनामे त्वरित पूर्ण करण्याचे आदेश पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिले आहेत.
सोलापूर जिल्ह्यातील अतिवृष्टी आणि पूरस्थितीमुळे झालेल्या नुकसानीच्या पंचनाम्यांची गती वाढवण्याचे आदेश पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिले आहेत. जिल्ह्यात एक्क्याण्णव महसूल मंडळांपैकी त्रेचाळीस मंडळात अतिवृष्टी झाली असून शेतपिके, घरे व रस्त्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. आढावा बैठकीत बोलताना पालकमंत्री गोरे यांनी पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झालेल्या भागात शंभर टक्के पंचनामे तातडीने पूर्ण करावेत असे स्पष्ट निर्देश दिले. पंचनाम्यासाठी शेतकऱ्यांची पुन्हा ई केवायसी करण्याची गरज नाही, आधीची माहिती वापरूनच मदत द्यावी असेही त्यांनी सांगितले. प्रशासकीय यंत्रणांनी परस्पर समन्वय ठेवून अहवाल शासनाला त्वरित सादर करावा असे निर्देशही यावेळी देण्यात आले. महापालिकेला शहरातील नुकसानीचे पंचनामे लवकर पूर्ण करून कायमस्वरूपी उपाययोजना सुचवण्याचे आदेश दिले आहेत. जिल्हा नियोजन समितीच्या सभागृहात आयोजित अतिवृष्टीने झालेल्या नुकसानीबाबतच्या आढावा बैठकीत पालकमंत्री गोरे बोलत होते. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, शहर पोलीस आयुक्त यम राजकुमार, महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, निवासी उपजिल्हाधिकारी अभिजित पाटील, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शुक्राचार्य भोसले, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता सुनील कुंभार, जलसंपदा विभागाचे अधीक्षक अभियंता सकृत खांडेकर यांच्यासह प्रांताधिकारी व सर्व संबंधित विभागाचे विभाग प्रमुख उपस्थित होते.